ज्यांचं ओजस्वी भाषण आपण असं ऐकलं असे असणारे प्रकाश बापू शेंडगेजी, ज्याला या चळवळीचा सारा कणा म्हणून म्हणता येईल असे असणारे टी पी मुंडे पुंडेजी, कोकणातले असणारे नेते पण ज्यांनी बोलले नाहीत असे असणारे चंद्रकांत बावकरजी, ज्यांनी ही सभा आयोजित केली, ज्यांनी असणारे ही सभा आयोजित केली असे असणारे रमेश बावस्कर आणि त्यांचे असणारे सगळे साथी सहकारी, त्याच्याच बरोबर जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष अनिल चव्हाण, त्यांचे असणारे सगळे सहकारी, या मंचकावरती उपस्थित असणाऱ्या डॉक्टर क्रांतिताई, त्याच्याच बरोबर या ठिकाणी गायकवाडजी, रफिक कुरेशी, Solapur जिल्हा चे असणारे निरीक्षक या ठिकाणचे असणारे सोमनाथजी साळुंके, आणि ज्यांनी चांगलं उर्दू येत असताना पण मराठी हिंदी असं मिश्रित करत त्यांनी असणारं भाषण केलं असे असणारे इम्तियाज नदाफ, सन्मानित व्यासपीठ उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, सत्तेची असणारी ताकद ही काय असते हे आपण असताना पाहिलेलं आहे. कालच आपण असताना ते अनुभवलं, कालच आपण असताना ते अनुभवलंय. आणि तीच ताकद हा जनसमुदाय जो उभा आहे तो स्वतःच्या हातामध्ये घेणार की नाही हा त्याच्यातला महत्वाचा भाग. सत्ता असेल तर आपण विकसित होऊ शकतो, सत्ता नसेल तर आपण काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. लोकसभेच्या निवडणुका आहेत, या लोकसभेच्या निवडणुका आपल्याला असणारा अत्यंत महत्वाच्या म्हणून आपण संबोधलं पाहिजे. कालपर्यंत आपण बघत असाल, जनरेटरचा माईक असल्यामुळे तो आवाज माझा खेचत राहणार. कालच्या ह्याच्यामध्ये आपण असताना पाहिलं की भारतीय जनता पक्ष असं म्हणत होतं की आम्ही असताना ओबीसींच्या बाजूने आहोत, त्यांचा आम्ही हित करणार. तुमचं ओरडून झालं असेल तर मला सांगा, मग मी बोलतो. नाही, तुमचं ओरडून झालं की मग मी बोलतो, नाही तर मला बोलता येणार नाही. तिथे खाली बसून घ्या सगळेजण,
फोन यायला सारखा.
खाली बसून घ्या.
जनरेटरचा आवाज लय यायला सर, मला येत नव्हता आवाज.
कालपर्यंत भारतीय जनता पक्ष असं म्हणत होतं की आम्ही असताना ओबीसींच्या बाजूने आहोत, आम्ही त्यांचं नुकसान होऊ देणार नाही, आम्ही नुकसान होऊ देणार नाही असं म्हणत होतो.
परंतु भारतीय जनता पक्ष काल काहीच करू शकला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकनाथ शिंदेना जे करायचं होतं ते एकनाथ शिंदेनी केलं. भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीसच्या निमित्ताने आपण बघितलं तर गप बसली. आपण हे राजकीय संदेश लक्षात घेतले. उद्या बीजेपी येणार, धर्माचा असताना प्रचार करणार, इथला मुसलमान बदमाश आहे म्हणून सांगणार, त्या मुसलमानाला असताना आपल्याला ताब्यात ठेवलं पाहिजे म्हणून सांगणार, मोदींच्या असताना गुणगान गाणार. त्यांनी कितीही गुणगान घातले तरी आपण असताना हा विचार केला पाहिजे की माझे अधिकार शाबूत ठेवणारा हा पक्ष आहे का, तो आपलं हित कसं करणार अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आपण काही राजकीय निर्णय या ठिकाणी घेतले पाहिजे. आणि राजकीय निर्णय काय आहे तर भारतीय जनता पक्ष हा बेभरोशाचा पक्ष आहे. भारतीय जनता पक्षावरती आपल्याला विश्वास त्या ठिकाणी ठेवता येत नाही आणि ज्या पक्षावरती विश्वास ठेवता येत नाही त्या पक्षाला आपण मतदान करायचं नाही, ही पहिल्यांदा खूनगाठ आपण त्या ठिकाणी बांधली पाहिजे. की जो शब्द पक्ष शब्द देतो की नुकसान होऊ देणार नाही आणि ते पाळू शकत नाही, अशा पक्षावरती असताना भरोसा ठेवायचा नाही हे आपण लक्षात घ्या. उद्या ठेवला तर जे काही राहिलेलं आहे तेही जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. उद्या धर्माचा प्रचार होणार तिथल्या सगळ्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे.
आपण असा उलटा प्रश्न विचारायला सुरुवात केला पाहिजे की बा आपण म्हणता सगळ्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, मग आम्ही कोण आहोत हे पहिल्यांदा सांगा. इथला ओबीसी हिंदू आहे की नाही हे पहिल्यांदा सांगा. उत्तर येईल, होय तो ओबीसी हिंदू आहे, मग आमच्या अधिकाराचे संरक्षण का केलं नाही? केंद्रामध्ये सुद्धा सत्ता तुमची आहे, राज्यामध्ये सुद्धा सत्ता तुमची आहे, आणि तुमची सत्ता असताना जर आमचं संरक्षण करू शकत नाही तर मग आम्ही तुम्हाला मतदान करा कशासाठी? मग मतदान करा कशासाठी? माझं आपलं आव्हान आहे, एक दोन मंत्री राहून चालत नाही. दोन चार आमदार, दोन चार खासदार निवडून त्या ठिकाणी गेले तर फार फरक पडत नाही. त्यांचा असणारा आवाज कोणी ऐकत नाही.
नाही महत्वाचं
संख्येने गेलं पाहिजे,
घरी थोडंसं आलोय.
आणि जोपर्यंत संख्येने आपण जात नाही तोपर्यंत निर्णय घेण्याच्या प्रक्रियेवरती आपला ताबा राहत नाही, हे लक्षात.
भाऊ पण गेलाय बाहेर.
छत्तीस जणांचं मंत्रिमंडळ आहे. या छत्तीस जणांच्या मंत्रिमंडळामध्ये अठरा कॅबिनेट मंत्री आहेत की ते निर्णय घेतात. या अठरामध्ये दोन चार ओबीसीचे असेल तर काय त्याची अवस्था होईल? विरोध करतील, आपले स्वतःची मतं मांडतील. जो स्वाभिमानी असेल आपलं मत मांडेल, ऐकत नाही म्हटला तर बाहेर पडेल. पण त्यांची अवस्था काय? विरोधी मतदान करत राहतील ते, पण त्यांचं ऐकल्या जाणार. पण उद्याच्या ह्या अठरा कॅबिनेट मंत्र्यामध्ये नऊ कॅबिनेट मंत्री ओबीसीचे असेल तर काय होणार आहे? उद्या जर असणाऱ्या अठरा मंत्रिमंडळामध्ये नऊ ओबीसीचे मंत्री मंत्री असतील तर ओबीसीच्या विरोधात निर्णय घेतला जाऊ शकतो का?
हॅलो.
तर नाही.
हां. फोन केलता ना?
आणि मग आपली जबाबदारी काय आहे? आपली जबाबदारी ही आहे की अधिकाधिक ओबीसी मधले आरक्षित मधले आरक्षणवादी हा त्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये कसा पोचेल हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे.
हां हां, बोला की. होय होय, बोला म्हणून. Madha आहे, Madha Madha. ये दहा मिनिटात भाऊ यायला पंढरपूर ना. हां, यायला. मी सभेत आहे, फोन उचलला नाही, दुसऱ्या मोबाईलवर लावलाय.
त्या पार्लमेंटमध्ये
लाईव्ह सभा चालू आहे.
पाचशे चव्वेचाळीस आहेत.
हां हां चालतंय, भाऊ यायला लागला.
त्याच्यापैकी ट्रायबल आपण असताना बाजूला काढला, कारण का ट्रायबल आज सारा म्हणतो की मी धर्म मानत नाही, मी निसर्गात निसर्ग हा माझा धर्म आहे.
येतो एक पंधरा मिनिटात येतो, पंढरपूरनं यायला लागलो. हां, येतो.
आणि इथला असणारा संविधान आणि कायदा म्हणतो की त्याला असताना आपण हिंदू समजतो कामा नये. उरलेले सोडले तर वीस पंचवीस मुस्लिम आहेत, त्यांना बाजूला काढलं तर उरलेले सगळे असताना हिंदू आहेत. हे जे बीजेपीचा कांगावा चाललेला आहे, धर्माचा जो कांगावा चाललेला आहे, हा एक प्रकारचा डाव आहे, आपण असं लक्षात घ्या. कुठला डाव आहे? तर हा जो आरक्षणवादी आहे, ओबीसी आरक्षणवादी आहे, आरक्षण पाहिजे म्हणून म्हणतोय, एस सी आहे आरक्षण पाहिजे म्हणून म्हणतोय, इथला ट्रायबल आहे आरक्षण पाहिजे म्हणून म्हणतोय, याच्या आरक्षणावरती डल्ला मारायचा, याच्या आरक्षणावरती डल्ला मारायचा आहे. आणि पुन्हा डल्ला मारून प्रकाश शेंडगे यांनी जे मांडलं की जुनी व्यवस्था पुन्हा नव्या रीतीने आणायची. व्ही पी सिंगाने एकोणीसशे नव्वद साली आरक्षणाचा निर्णय घेतला. आज असणार दोन हजार चोवीस सुरुवात झाली, चौतीस वर्ष झाली. या चौतीस वर्षातला बदल काय झाला? तर या चौतीस वर्षामध्ये I S मध्ये एकोणीसशे नव्वद पर्यंत जे कलेक्टर आपण असताना बघतो, दोन टक्के सुद्धा ओबीसी नव्हता, दोन टक्के ओबीसी नव्हता. त्या आता I S मध्ये बॅकलॉग सोडला आणि नव्वद नंतर आपण हिशेब केला तर तो पंधरा टक्के आता ओबीसी तिथे असताना I S अधिकारी व्हायला लागला. हा बदल आहे.
हा बदल आहे. आणि बीजेपीला असं वाटतंय की जे आपलं हक्काचं होतं, वैदिक परंपरेने जे हक्काचं होतं, जाती व्यवस्थेने जे हक्काचं होतं, ते आता आरक्षणामार्फत इतरांकडे जायला लागले. आरक्षणामार्फत इतरांकडे जायला लागले, ते थांबलं पाहिजे, ते थांबलं पाहिजे. आणि ते थांबवण्याचं कामकाज काल आपण असताना बघितलं की बीजेपी मूक गिळून बसली, काहीच बोलायला तयार नाही अशी असताना परिस्थिती. बीजेपी जी आहे ती मूक गिळून बसली. नुकसान कोणाचं झालं तर ओबीसीचं नुकसान झालं. नुकसान कोणाचं झालं तर आपलं नुकसान झालं. सत्तेवरती कोणी बसवलं तर आपणच सत्तेवरती बसवलं.
हॅलो, कोण आहे?
आणि ज्यांना आपण आज सत्तेवरती बसवलं त्यांनीच आपला घात. पक्ष आरक्षणवादी आहे हे आपण असताना त्या ठिकाणी बघितलं. आपल्याला असणारं आरक्षण फक्त नोकऱ्यांमधलं दिसतंय, आपल्याला असणारं आरक्षण फक्त असणारं शिक्षणामधलं दिसतंय, पण जे सगळ्यात मोठं आरक्षण आहे ते आपल्याला असणारं दिसत. इथे असणारा प्रकाश अण्णा शेंडगे यांनी असणाऱ्या संस्था कोणाकोणाकडे आहेत त्याचा पाढा वाचला. आज या सगळ्या शिक्षण संस्था, साखर कारखाने, पतसंस्था, इतर सगळ्या गोष्टी का गेल्या तर सत्तेमुळे गेल्या. आणि तिथे सुद्धा सत्तेतली मक्तेदारी सुरुवात झालेली आहे. या संविधान बदला असं जे बीजेपीचं चाललेलं आहे त्याचं कारण का तर हे संविधान नुसतं शिक्षणातलं आरक्षण म्हणत नाही, नोकऱ्यांमधलं आरक्षण त्या ठिकाणी म्हणत नाही, तर हे जे म्हणतंय की साडेसहा लाख कोटी, साडेसहा लाख कोटी जे महाराष्ट्राचं बजेट आहे त्या बजेट मधला सत्तावीस टक्के हिस्सा हा ओबीसीला गेला पाहिजे. तरतूद आहे, पण ती कागदावरती राहिली.
का कागदावरती राहिली? तो ओबीसी म्हणून ओबीसी बघायला तयार नाही, ओबीसी मी आरक्षणवादी आहे तो म्हणायला तयार नाही, आरक्षणाच्या बाजूने लढायला तयार नाही. ऐंशी साली आम्ही ज्यावेळेस लढे उभे केले त्यावेळेस बाबा हे असताना आदिवासींसाठी एससी साठी अधिक आरक्षण पाहिजे म्हणून हे सगळे लढतायत. जेव्हा लागू झाला त्यावेळेस कुठलं आंदोलन उभं राहील? बाबरी मशीद पाडण्याचं आंदोलन उभं राहिलं. बीजेपी वाल्यांना आम्ही म्हणालो, अरे दोन महिने थांबा आणि नंतर आपण सुरुवात करू. त्या बीजेपी वाले आम्हाला म्हणत होते, प्रकाशराव दोन महिने थांबले तर हे मंडळ लागू होईल आणि लागू झालं तर आमचं सगळं संपेल अशी असताना. त्या काळामधला टाइम्स ऑफ इंडियाचा एक फोटो फार महत्वाचा आहे आणि तो महिलांचा होता. त्या फोटोमध्ये प्लेस कार्ड होते. त्या प्लेस कार्ड वरती काय लिहिलं होतं? आम्हाला आरक्षित नवरा नको. प्लेस कार्ड वरती काय होतं? तर आम्हाला आरक्षित नवरा नको. जे एवढ्या सगळ्या विरोधामध्ये आणि पुढाकार कोणी घेतला होता तर भारतीय जनता पक्षाने घेतला. तेव्हा कालचा निर्णय झाल्यानंतर मला असं अनेक जण म्हणत होते, प्रकाशराव बीजेपीने काय केलं? म्हटलं काय करणार, जे होतं ते केलं त्यांनी. त्यांचं जे चारित्र्य होतं ते त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. आता आपण बळी पडणार आहात का, हा त्याच्यातला महत्वाचा भाग. जे इथे आरक्षणवाद्याला मातीमध्ये गाडायला निघालेले आहेत त्या पक्षाला आपण सत्तेवरनं दूर करणार आहोत की नाही हा खरा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या.
दूर करणार नसाल तर तुम्ही मातीमध्ये जाल. नुसतं तुम्ही जाणार नाही तर तुमच्या नंतरच्या पिढ्याही त्या ठिकाणी जाणार. तेव्हा आपल्या पिढ्यांचं नुकसान करायचं का? मी इथल्या असणाऱ्या आरक्षित वर्गांना विचारतो, एक तीस वर्षापूर्वी तुमच्या घरामध्ये डॉक्टर होता का याचं उत्तर द्या. एक तीस वर्षापूर्वी तुमच्या घरामध्ये इंजिनियर होता का याचं उत्तर द्या. मला नका देऊ, स्वतःलाच द्या. अधिकारी होता का याचं उत्तर द्या. तीस वर्षापूर्वी नव्हता याचं कारण आरक्षण नव्हतं. आरक्षण आला आणि प्रत्येक समूहांमध्ये डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, आर्किटेक्ट झाला, सायंटिस्ट झाला, वेगवेगळ्या हुद्द्यावरती गेला. ज्या शिडीने आपण वरती चढलो, ज्या शिडीने आपण वरती चढलो त्या शिडीची इमानदारी राहायचं की नाही हा त्याच्यातला प्रश्न. आणि त्या शिडीशी इमानदारीत राहायचं असेल तर जो ह्या ही शिडी काढायला बघतोय त्याच्या बरोबर मी राहणार नाही, ही भूमिका आपण त्या ठिकाणी घेऊ. घेणार की न घेणार? अर्ध्या जणांचा आवाज येतच नाही. आणि म्हणून मित्रो, उस्मानाबादच्या सभेमध्ये मी म्हटलं की इथला कुठला राजकीय पक्ष आपला मित्र आहे याचं आपण ठरवलं पाहिजे, हे लक्षात घ्या.
नेटवर्क काय प्रॉब्लेम आले? नेटवर्कला प्रॉब्लेम आला.
आणि मित्र कोण आहे हे जर बघायचं असेल
दोन्ही पण चालू.
आणि ठरवायचं असेल तर उद्याच्या लोकसभेमध्ये उद्याच्या लोकसभेमध्ये राखीव जागा सोडून तीन आदिवासींना आणि चार एस सी ला असं सोडलं तर एक्केचाळीस जागेंमध्ये की ज्याच्यामध्ये सहा जागा असं म्हणेन शहरी भागातल्या आहेत त्या सोडल्या तर उरलेल्या छत्तीस चौतीस जागेमध्ये उरलेल्या जागेमध्ये ओबीसीला कोण जास्ती उमेदवारी देते हे महत्वाचं आहे. जो पक्ष जो पक्ष एससीला त्याच्या राखीव जागा आहेत कोण मिळतात, ट्रायबलला आहेत त्याच्या मिळतात, पण जो पक्ष ओबीसीला किमान चौदा लोकसभेच्या जागा उमेदवारी म्हणून देतील, किती? चौदा उमेदवार देतील, तोच आपला पक्ष. कारण का आत्ताची झालेली फजेती आंदोलनातून सभेतून ही जागृती होते, जनजागृती होते, पण निर्णय हा त्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये घेतला जातो. निर्णय जो आहे तो विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये घेतला जातो. उद्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आरक्षणवादी पोचलाच नाही तर त्याच्या हिताचं कोण चर्चा करणार, त्याच्या हिताचा निर्णय कोण घेणार? आणि म्हणून किमान चौदा उमेदवार जो देईल तोच आपला पक्ष आणि त्यालाच आपण असताना मतदान केलं तर आपण आपलं हित साधू शकतो. आणि आज जो प्रगतीचा ग्राफ आपला वाढत चाललाय त्याला आपण असताना टिकू शकतो हे लक्षात घ्या. आणि म्हणून बंधुवान बघितलं, महिन्याभरामध्ये नगारे वाजायला सुरुवात होती. जसं आपण म्हणतो की बापात बाप नाही, लेखात लेक नाही, अशी अवस्था येते, तशी आता राजकारणातली व्यवस्था झाली. गाजावाजा करत एनडीए झालं. मी त्याच वेळेस म्हणालो होतो हे फार काळ काही टिकणार नाही.
काय का तुमचं बूड हे जर घट्ट नसेल तर कधीही ते पडू शकतं अशी असताना परिस्थिती. आणि आज आपण बघितलं असेल की इंडियामधनं आप गेलं, ममता बॅनर्जी गेली आणि आज नितीश गेला. उद्या असताना बघायचं आहे की काँग्रेस आणि सपा टिकतात का हे असताना त्या ठिकाणी बघायचं. उद्या कदाचित महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच होईल, न व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि म्हणून अपमानास्पद वागणूक मिळत असली तरी आम्ही असताना म्हणतोय बीजेपीला केंद्रातून घालवायचं असेल तर आपण असताना विषेचा प्याला पिळून इथे असताना एकत्र राहिलं पाहिजे. पण राहतील की न राहतील याची मला गॅरंटी त्या ठिकाणी देता येत नाही. आणि म्हणून मी म्हणालो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण आरक्षणवादीच राहिलं आणि त्यामध्ये माझं मत हे आरक्षणवाद्यालाच. नुसत्या टाळा नाही, स्वतःहून तुम्ही म्हटलं पाहिजे माझ्या बरोबर की माझं मत, माझं मत, माझं मत. जय भीम, जय भारत. जय भारत.